नमस्कार, आदाब, राम राम मंडळी. तर कसे आहात? मी आहे विकी पवार आणि हा माझा पहिलाच ब्लॉग आहे. कारण प्रत्येकजण ब्लॉग बनवत आहेत, पैसा कमवत आहेत, गाड्या घोड्या घेत आहेत, त्यासाठी मलाही राहवलं नाही. आणि आज आम्ही चाललो आहोत आमच्या शेताकडे. असं पावसाचं वातावरण आहे भरपूर. ही आमचा होळ आहे, होळाला असं पाणी आले, असं पाणी आले मित्रांनो, पाहू शकता. आणि आम्ही आमच्या मोठ्या बंधूसोबत जाऊ लागलो. हे आमचे मोठे बंधू आहेत. काय कसं आहे पाण्याचं, काय म्हणता पाण्याबद्दल, काय म्हणू शकता तुम्ही, काय बोलता जरा सांगा.
पाण्याबद्दल काय बोलायचं राहते का? पाणी पाऊस सुरू झाला की झालं.
अच्छा, हे वातावरण खूप भारी दिसते तुमच्या गावचं.
निसर्गरम्य वातावरण आहे, जसं की सह्याद्री पर्वत रांगेमध्ये आल्यासारखं मला वाटत आहे या ठिकाणी.
वा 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 वा, खूप छान, खूप छान, क्या बात. पाहू शकता मित्रांनो,
असं माझ्याकडे कर आता या वातावरण.
पाहू शकता मित्रांनो, खूप म्हणजे खूप चांगलं वातावरण आहे. कारण का आमचं गाव आहे अंतरगाव, नांदेड जिल्ह्यातील नायगाव तालुक्यातील अंतरगाव आहे. खूपच चांगल्या पद्धतीनं या ठिकाणचं गावातलं वातावरण वगैरे सर्व एकदम निसर्गरम्य असतं. एकदा तुम्ही अवश्य भेट द्या. आता आम्ही चाललो आहोत शेताकडे. कृपया हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, नक्कीच तुम्हाला गावाकडची एक अद्भुत फिलिंग्स येईल. तर चालते, आपण पाहूया पुढं काय होते. चला गाडी काढा, चला. आता आम्ही निघालो आहोत शेताकडे मित्रांनो.
चला ओके, बैठो बैठो.
चला चला चला, एकदम गावरान पद्धतीने आम्ही ब्लॉग बनवायला मित्रांनो. आमचा पहिलाच ब्लॉग आहे. बघूया तुमचा नांदेडकरांचा, महाराष्ट्रीयांचा आणि संपूर्णांचा सपोर्ट काय भेटते आणि किती भेटते. चला तर मग पाहूया.
Hold me close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us.
पाहू शकता मित्रांनो, आता आम्ही जात आहोत शेताकडे आणि हा आमचा <clears throat> शेताकडचा रस्ता आहे.
मित्र आणि मैत्रिणी,
पाहू शकता पाणी कशा पद्धतीनं धड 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 व्हायले. काय मी काय कुठला मोठा युट्यूबर नाही, ब्लॉगर नाही किंवा इन्फ्लुएन्सर नाही मित्रांनो.
शेतकरी माणूस आहे.
शेतकरी माणूस आहो, शेतकरी पुत्र आहो तुमच्यामधलाच. आणि आजपर्यंत तुम्ही ज्याला जसं सपोर्ट दिलात त्याचप्रमाणे आपल्याला पण सपोर्ट असू द्या मित्र व्हा.
अरे बापरे, या लय निष्ठाली चप्पल गड.
चप्पल खूप निष्ठत आहे, कारण का इथं पुरं किचकिच झालेलं आहे. आता मी एक शूज घातलो होतो तरी पण
मला चप्पल घाल. त्यांना बोलला म्हणजे ऐके ना त्यांना.
काय येडा असं कुठं घेऊन आलास काय?
हो का, आम्हाला असे शिवा खावं लागतात. हा पाहू शकता तुम्ही, हा पाहू शकता ऊस, किती छान ऊस आहे मित्रांनो. <laughs> आमचे मोठे बंधू म्हणाले तर ऊस आमचाच होय म्हणून सांगशील म्हणाले तर. मित्रांनो, हा ऊस आमचा नाही, आमचं सोयाबीन आहे पुढं. एक नंबर सोयाबीन आलंय मित्रांनो. मित्रांनो, फक्त व्हिडिओ मध्ये तुम्ही शेवटपर्यंत राहा आणि व्हिडिओ बघा. आपला काय कॅमेरा कोणता भारी नाही मित्रांनो, आयफोन सारखी क्लॅरिटी नाही, काहीच नाही. फक्त तुम्ही व्हिडिओ मध्ये राहा, पहा आणि एकदम तुम्ही अनुभव घ्या गावाकडचं वातावरण कसं असते काय नाही. आता पडलो होतो मित्रांनो, काय घसरला होता.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon. Turn us to
पोहोचले आहे आपण आपल्या मित्रांनो शेतामध्ये. पाहू शकता माझं सोयाबीन, क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया सोयाबीन आहे हमारा. शेंड्या बुडा सगळं दाखवतो मित्रांनो तुम्हाला कसं असते काय नाही. हे तुम्हाला तिथपर्यंत ते जे झाड दिसतंय तिकडचं, त्या झाडापर्यंत सोयाबीन आपलंच आहे. आणि इकडं त्या झाडापर्यंत, इकडं ह्या झाडापर्यंत, इकडं खाली पण आपलंच आहे. थांबा, झूम करून दाखवतो. त्या झाडापर्यंत सोयाबीन आपलंच आहे. पाहू शकता मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेतामध्ये पोहोचलो आहात. मित्रांनो, लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि बेल आयकनला दाबायला विसरू नका, कारण बेल आयकन दाबल्यानंतरच तुम्हाला आमच्या नेक्स्ट व्हिडिओची नोटिफिकेशन येते असं म्हणतात.
Hold me close till I get up.
मला तर काय माहित नाही बुवा, पहिल्यांदा व्हिडिओ काढालो.
Time is barely on our side.
आता काय होते की काय नाही ते बघावं.
I don't wanna waste what's left.
माहिती असं काय म्हणायचं नाही का video मध्ये?
The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust.
होय?
Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on.
दाखव तिकडे आपलं सोयाबीन कसं आलेलं आहे मित्रांनो. पाहू शकता, खूप छान सोयाबीन आलेलं आहे. पाणी पण जोरदार आणि मस्त पडत आहे, पण अशी जर झड लागली तर हे सोयाबीन पुरं पिवळं पडते. मित्रांनो, कसं आहे दाखव आपल्या शेतामध्ये काय आहे, नजर दाखव. म्हणजे हो शाळा शिका मित्रांनो, शेतामधलं काम तर होईना बापू. शेतातलं काम म्हणजे आहे की नाही झालंच.
Finding life along the way, melodies we haven't played.
होय की?
No, I don't want no
rest. अरे बापू नाही रे भाई, ते नाही.
Echoing around these walls, fighting to create a song.
हो का, आमच्या ह्याच्यामध्ये पाणी साचले मित्रांनो. हो का, हो का, पाणी हो त्या ह्याच्यामध्ये काय म्हणते कालव्यात, कालव्यात आमच्या कालव्यात पाणी साचले.
I don't wanna miss a beat.
कालवा कोणता होईल, धुरा कोणता होय, काही कळणार
Through the wastelands, through the till my shadow
दरवर्षी कालवा काढता, मेहनत हाताने आम्ही दोघं भाऊ करता, स्वतः स्वतः दोघं भाऊ काढता. पाहू शकता आपलं सोयाबीन मित्रांनो, त्या उसापर्यंत पार लगे आपलं सोया. अशा प्रकारे मित्रांनो आमचा होता घरापासून ते शेतापर्यंतचा व्हिडिओ. आणि व्हिडिओ काढण्यामागचं कारण म्हणजे काहीच नाही की लई लोक बा फॉर्च्युनर घ्याले तर, थार घ्याले तर, काय किन बाय किन, मला राहू वाटण्याचं नाही व्हिडिओ काढल्याशिवाय. म्हणलं एकदा काढून बघाच काय होते काय नाही, झालं जसं हो.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands.
आणि इथून पुढे आता रोज व्हिडिओ काढायचंय, भले आपले काय एक काय जाओ, जसं आहे आमचा दिवस तसा आहे, कोणता आम्ही काय सीन मारायला त्या काय नाही.
And we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands.
आता फक्त एकच लक्ष, YouTube आमचा पक्ष ना, कोणताच पक्ष नाही ना काहीच नाही. आता आपल्याला व्हायचं फक्त युट्यूबर. आणि आज्या खुज्या म्हाताऱ्या बाया कुणी व्हिडिओ काढाले तर बाळांनो याचा ठेचा बनवा आणि हे बनवा, अरे मायला आम्ही तर यंग पोट्टे इथं मरमर करायला इकडं तिकडं कंपन्याला जा त्या घर हॉटेलमध्ये काम कर, इकडं जा.
And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and
त्याच्यासाठी मला हे करायचं, मला बघू वाटली नाही. आणि मी बी एक युवाच असल्यामुळं मला कसं मित्रांनो अंगामध्ये असं किडा सळ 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 करू लागला. म्हणलं व्हिडिओ काढावंच, काय हो व्हिडिओ व्हायरल हो, व्हिडिओला व्ह्यूज येवो की न येवो, की एक लाईक येवो की 10 लाईक येवो, पण व्हिडिओ काढण्यामागचं कारण म्हणजे आजच्या या घडीचं वातावरण. भले मी शेतात आलो, तुम्हाला वाटत असेल लोकांच्या शेत, पण मजच होय. तुम्ही लोकांच्या शेतात जरी जाऊन व्हिडिओ काढल्या तरी हरकत नाही मित्रांनो, पण व्हिडिओ काढा, यूट्यूबला अपलोड करा, भले व्हायरल हो की न हो, पण करा मित्रांनो, सुरू करा. ह्याच लोक काय म्हणतील काय नाही ह्या अनुषंगाने 5 वर्ष वाया गेले, 5 वर्ष.
2020 पासून मी व्हिडिओ काढाव, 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 काढाव म्हणालो, पण आज तारीख आहे 16 ऑगस्ट 2025, वार शनिवार. या दिवशी मित्रांनो मी व्हिडिओ काढायला सुरुवात केलो आणि बघू मित्रांनो, अशा प्रकारे आपला ब्लॉग या ठिकाणी मी थांबवतो. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर नक्की लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्याला मराठी माणसाला मराठीमधून व्हिडिओ काढल्याबद्दल प्रतिसाद द्या, प्रोत्साहन द्या, चांगले चांगले कमेंट मारा धडाधड. बघूत मित्रांनो काय होते काय नाही, व्हिडिओ चलती का चलना का. अशा प्रकारे मित्रांनो मी या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवराय, जय सेवालाल, जय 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 महाराष्ट्र. चला.